पर्यावरण वाचवण्याचा संदेश देत 4 तरुणांनी एक दोन नव्हे तर तब्बल 11 देशांत पदयात्रा केली आहे. या तरुणांनी आतापर्यंत तब्बल 4 लाख किलोमीटरची पदयात्रा केली असून त्यांना 5.5 लाख किलोमीटर पदयात्रेचा पल्ला गाठायचा आहे. या तरुणांचे शनिवारी रायगडात आगमन झाले असून पुढील 5 दिवस ते जिल्ह्यातून पदयात्रा करणार आहेत. उत्तर प्रदेशातील 4 तरुणांनी पर्यावरण वाचवण्याचा वसा हाती घेतला आहे. त्यानुसार त्यांनी आतापर्यंत 11 देशांमध्ये पायी यात्रा करत तब्बल 4.48 लाख किलोमीटर इतका प्रवास करून ते गुजरात मार्गे पालघर, thane, मुंबई येथून रायगडमध्ये प्रवेश केला आहे. त्यांनी जिल्हाधिकारी किशन जावळे यांची भेट घेऊन या यात्रेची माहिती त्यांना दिली. पर्यावरण वाचवण्याचा वसा घेतलेल्या या तरुणांच्या कामगिरीचे कौतुक केले जात आहे. पुढील 5 दिवस हे युवक रायगडवासियांना पर्यावरण वाचवण्याचा संदेश देऊन हे ध्येयवादी तरुण पुढील प्रवास करणार आहेत. जितेंद्र प्रताप, महेंद्र प्रताप, गोविंदानंद आणि निश्चल मौर्य हे 4 तरुण पायपीट करून जगभरातील नागरिकांना पर्यावरणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी निघाले आहेत. त्यांची टीम आता 20 सदस्यांपर्यंत पोहोचली आहे. ही टीम सध्या महाराष्ट्राच्या विविध भागातून पादाक्रांत करत आहे. पर्यावरणाचे रक्षण करा, झाडे लावा, पृथ्वी वाचवा, नद्यांचे संरक्षण करा, मुली वाचवा, मुली शिकवा, रस्त्याची सुरक्षा, स्वच्छ भारत मिशन असे त्यांच्या जनजागृतीचा मुख्य उद्देश आहे. कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.